खरं पाहिलं तरी दहीहंडी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्साहामध्ये हे आम्ही दहीहंडी आम्ही साजरी करत असतो. आणि या आजच्या या कार्यक्रमाला आपला नवीन गायक स्टार संजू राठोड तो येणार आहे, अमृता खानविलकर आहे, गौतमी पाटील आहे, मानसी नायक आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सोनाली कुलकर्णी असे आणि अजूनही काही स्टार ऑन the way इथे ठाण्यामध्ये आले की माझ्याकडे येतात व्हिजिटला. आणि एक उत्साह हे नव्या मुंबईत एक उत्साह असतो आणि सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमातून हा उत्साह आम्ही दरवर्षी करत असतो. एक नव्या मुंबईमध्ये एक आगळं वेगळं एक दहीहंडी म्हणजे सुनील चौगुले स्पोर्ट असोसिएशनमध्ये नाव घेतलं जातं. एक बरं वाटतं, सर्वीकडचे लोक येतात. एक त्यातल्या त्यात आनंद असं वाटतं की पहिला मुंबई मुंबई आणि ठाण्याचे गोविंदा पथक जास्त असायचे, पण आता नव्या मुंबईतलेच गोविंदा पथक जास्त असतात. म्हणजे तो एक आनंद हा मिळतो की आज आम्ही भरवल्या गेल्यामुळे, लोकांना प्रोत्साहित केल्यामुळे आणि लोकांना चांगलं सपोर्ट केल्यामुळे आज नव्या मुंबईमध्ये सुद्धा गोविंदा पथकांची संख्या वाढायला लागली आहे.
शिंदे साहेब येणार?
हा, शिंदेसाहेब दरवर्षी मुख्यमंत्री होते तेव्हा पण आले होते, आता पण ते दरवर्षी त्यांची चक्कर एक असते आणि दर सालाप्रमाणे ते येतील.
आज एकतर मी नवी मुंबईत आली आहे आणि विजयजी चौगुले यांचं खरंच मनापासून आभार, कारण ठिकठिकाणी जेव्हा अशा हंड्या लागतात आणि आम्ही कलाकार ठिकठिकाणी फिरू शकतो ते फक्त आणि फक्त जेव्हा आम्हाला आमंत्रण मिळतं तेव्हा. आणि आज मी इथे आली आणि आता 8 थर लागलेले मी बघितले. गोकुळ अष्टमी आज म्हणजे याच्याहून मोठा मला असं वाटतं सण नाही आहे, कारण ज्या प्रकारे पथक येतात, थर लावतात, हे खूप जीवाला धोक्यात टाकण्यासारखं आहे, पण तरीसुद्धा देवासाठी, लोकांच्या उत्साहासाठी ते हे करतात. तर मला एवढंच सांगायचं आहे सगळ्या पथकांना, मग त्या महिला असो पुरुष असो, की सगळी काळजी बाळगून तुम्ही हे करावं. अर्थात त्यांची खूप प्रॅक्टिस होते, या सगळ्यामध्ये खूप प्रॅक्टिसने हे सगळं करतात, पण तरीसुद्धा इतका पाऊस पडतोय आता, इतका उत्साह असतो, त्या उत्साहात कधी कधी आपण काळजी घेत.
विजय चौगुले आणि सुनील चौगुले स्पोर्ट्स असोसिएशन यांच्यातर्फे आयोजित या ऐरोलीच्या दहीहंडी उत्सवाला आली आहे. गेली 20 वर्ष हा कार्यक्रम सुरू आहे. अनेक वर्ष ऐकून होते की नवी मुंबईमधला सगळ्यात मोठा हा उत्सव असतो, पण इथे येण्याची यंदा मला संधी मिळाली आणि माझ्या दिवसाची सुरुवात या कार्यक्रमापासून होते.
सिद्धिविनायक गोविंदा पथक पवई, चला चला उभा राहा.
त्यामुळे सुरुवात इतकी छान आहे, रंगतदार आहे, जोश आहे, जल्लोष आहे, पण तरीही शांतता आणि शिस्तीत हा कार्यक्रम चालू आहे, कारण गोविंदा पथक आलेले आहेत वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातून.
सिद्धिविनायक घ्या, चला लाईन घ्या. श्री
आणि आपल्याला सगळ्या पथकांमध्ये महिलांचं देखील पथक दिसतंय.
टावर ग्रुप कोण आहे? आहे.
दिसतोय. त्यामुळे छान वाटतंय एक महिलांचा सहभाग बघून आणि छान सुरक्षित आणि चांगल्या उत्तम अशा वातावरणात हा कार्यक्रम पार पडतोय.
टावर ग्रुप घ्या, टावर ग्रुप.
महाराष्ट्रभरातील सर्व गोविंद पथकांना मी काळजी घेण्यासाठी नक्की सांगेन आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि अर्थात सर्वांनाच जन्माष्टमीच्या आणि
सिद्धिविनायक वाले कोण आहेत? चल चला, सिद्धिविनायक वाले उभे राहा.
राव, तुमचं मनापासून अभिनंदन की दरवर्षी तुमचे सगळे कार्यक्रम जे आहेत ते असे भव्य दिव्य होतात. आणि आपला ममित युवा, आता काय युवकच जास्त दिसतोय सगळे. आणि म्हणून सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. ममितला देखील, त्याच्या टीमचंही अभिनंदन करतो. सगळ्यांना शुभेच्छा देत असताना मनापासून आपल्याला बघा, पाऊस जोरात आहे आणि मागच्या वेळेस आपण महायुतीने सांगितलं होतं विधानसभेची हंडी कोण फोडणार, तर महायुती फोडणार. आणि महायुतीने रेकॉर्ड ब्रेक हंडी फोडली. माझ्या लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी. आणि आज उत्साह पाहतोय आपण, जबरदस्त उत्साह. विजयराव, तुम्ही पण एकदा विजयाची हंडी फोडून टाकायची. हा, आणि विजयाची हंडी जी आहे, खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सर्व जे काही गोविंदा, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, हे सगळे आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी गोविंद. मला वाटतं हे पहिलं वर्ष आहे की एवढा प्रचंड रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतोय. आणि म्हणून तुम्ही तर विधानसभेची हंडी फोडली आणि पाकिस्तानची हंडी कोणी फोडली? आपल्या भारतीय लष्कराने फोडली. त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन. आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या महाराष्ट्रामध्ये सर्व सण उत्सव एवढे जल्लोषात साजरे होत आहे, आनंदात साजरे होत आहे. आणि असंच विकासाभिमुख महाराष्ट्र, कल्याणकारी योजना आमच्या लाडक्या बहिणींसाठी चालू केल्या, त्या योजना, Ladki Bahin योजना कधी बंद होणार नाही. मनापासून आपलं अभिनंदन.
ऐरोली कोळीवाडा बाजूला उभे राहा रे.
विजयराव, तुमचे अभिनंदन, अभिनंदन.